श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारी झालेली आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी अगदी उत्साहात आणि आनंदात आपण व्रताचरण करण्यात आलेले आहे. अनेकांनी शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. विविध पद्धतीने यथासांग ज्याच्या त्याच्या यथाशक्ती त्यांनी अभिषेक केला आणि त्यानंतर शिवपूजनही केले. आणि आता पहिला श्रावणी सोमवार संपून आता दुसरा श्रावणी सोमवार सुद्धा देखील आलेला आहे. या दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ शिवामूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे खूप आधीपासूनच आहे. तर आता या दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. मुलांचे विघ्न, दोष, अडचणी संपावेत, त्याची अभ्यासात, नोकरीत प्रगती व्हावी, त्याला प्रत्येक ठिकाणी यश मिळावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. श्रावणी सोमवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान शिवशंकरांची जी पिंड असते त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करणं तुम्हाला शक्य नसेल तर फक्त नमः शिवाय महिला असेल तर आणि पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर यथाशक्ती तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. भगवान शिवशंकरांचे एकशे आठ नावाचा उच्चार करून तुम्ही हे बेलपत्र अर्पण करा. त्याचबरोबर शिवमहिमा स्तोत्राचं घरामध्ये पठण करण्याचा प्रयत्न करा. या सर्व गोष्टी आपल्याला या दुसऱ्या श्रावणी सोमवारी करायच्या आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला आपल्या मुलांवरती शिवशंकरांची कृपा व्हावी. एकदा की मुलांवरती शंकराची कृपा झाली तर कधीच कोणत्याच गोष्टींची आपल्याला कमतरता नसते. तर त्यासाठीच तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. मुलांमध्ये काय होतं ना की कधी कधी आपल्याला असं आढळतं की हट्टीपणा, चिडचिडपणा खूप असतो. मुलं ऐकत नाही, कितीही तुम्ही त्यांना सांगा तरीही मुलं ऐकत नाही. अभ्यासात त्यांचं लक्ष नसतं किंवा काही खूप हुशार मुलं असेल ना तर काय करतात ती अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमजोर होऊन जातं किंवा मग त्यांना नजरदोषीचा त्रास होऊ लागतो. नजरदोषीचा त्रास हा फक्त बाहेरच्या लोकांचाच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींचा सुद्धा होत असतो. तर हे जे त्रास आपल्याला आपल्या मुलांना होत असतात तर ते दूर करण्यासाठीच अतिशय पवित्र असा उपाय श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दुसऱ्या सोमवारी करून बघा. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला करायचंच असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालेल. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार केला की तो थोडासा मोठ्या आकाराचा बनवायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहे. चार दिशेला चार, पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला आणि उत्तरेला अशा चार दिशेला चार वाती टाकायच्या. या पिठामध्ये म्हणजेच या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल टाकल्यानंतर एक पुष्टा घ्या किंवा एखादा पेपर घ्या, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचा आहे. मुलांचा चेहरा हा पूर्वेकडे, तुमचा चेहरा हा पश्चिमेकडे अशा पद्धतीने बसवा. फक्त कोणत्याही दिशेला तोंड करून बसवलं तरीही चालेल, फक्त मुलांचा जो चेहरा आहे तर तो दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला सात वेळेस ओवाळायचा आहे. सात वेळेस डोक्याकडनं पायाकडे खाली न्यायचा, उतरवायचा. उदाहरणार्थ आपण ज्या प्रकारे मुलांची दृष्ट काढण्यासाठी मीठ वगैरे त्यांच्यावरनं उतरवत असतो बघा, त्याच पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायचा. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे, दोष, दारिद्र्य, विघ्न दूर झालेले आहे आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्याच्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर यायचा आहे आणि घराच्या बाहेर येऊन चौकामध्ये तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तर त्या चौकामध्ये जाऊन तुम्हाला हा दिवा तिथे ठेवायचा आहे. आता जर चौकामध्ये जागा नसेल म्हणजे चौक तुमच्या जवळ नसेल तर मग तुम्ही तुमच्या घराच्या थोडंसं बाजूला जाऊन एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा रोडच्या एखाद्या थोड्याशा कडेला वगैरे जिथे कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जो दिवा आहे तिथे ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तिथेच ठेवायचा, घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा. हा एक उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो म्हणजे एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं आहे आणि हे ग्लासभर पाणी जे आहे तर ते तुमच्या मुलांच्या डोक्यावरनं सात वेळेस फिरवायचं आणि त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला हे पाणी टाकून द्यायचं आहे. हे फिरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व नजर दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व दूर झालेले आहे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून आणि हा उपाय करायचा.
या दोन्हींपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत. पहिला जो उपाय आहे तर तो शिवमहापुराण कथा जी असते म्हणजे शिवमहापुराण जो ग्रंथ आहे त्यामधला हा पहिला उपाय आहे. दुसराही उपाय खूप प्रभावी आहे. मीठ जे असतं तर ते आपल्या शरीरातली नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. त्यामुळे यामुळे काय होतं की मुलांच्या हट्टीपणा, चिडचिडपणा, त्यांच्यावरती येणारे विघ्न संकटे सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो दुसऱ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.